पुसद तालुक्यातील पिंपळगाव सूतगिरणीजवळ किनवट छत्रपती संभाजीनगर बसचा अपघात. किनवट आगाराची बस छत्रपती संभाजीनगर येथे पुसदवरून जाण्याकरिता निघणार होती. त्या बसचा पिंपळगाव ते कासोळा दरम्यानच्या रस्त्यावरील पिंपळगाव सूतगिरणीजवळ अपघात झाला आहे. अपघाताला कारणीभूत ठरणारा KTS truck चालक ट्रक घेऊन धूम ठोकून पसार झाला आहे. ही दुर्दैवी घटना आज दिनांक 26 जून 2025 रोजीच्या सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान घडली आहे. KTS truck चालकाविरोधात पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू होती. बसच्या चालकाकडून मिळालेल्या माहितीनुसार किनवट आगाराची बस क्रमांक MH 20 BL 4011 ही बस चालक दत्ता सानप व वाहक नरेंद्र सटलवार हे दोघेजण 8 ते 10 प्रवासी, काही पुसदचे तर काही हिंगोलीचे घेऊन पुसद आगाराकडे येत होते. अशातच पुसदवरून महागावकडे भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने जाणाऱ्या KTS वाहन चालकाने कट मारून बस चालकाच्या डाव्या हाताला बस दाबण्याचा प्रयत्न केला होता. त्याचवेळी बस चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बस रोडच्या खाली जागा नसल्याने पावसाच्या पाण्यामुळे निर्माण झालेल्या चिखलातून घसरत गेली. त्यानंतर ती बस एका झाडाला टेकन लागल्याने पलटी होण्यापासून वाचली आहे. अपघातामध्ये बसचा समोरचा काच फुटला असून सुदैवाने यामध्ये जीवितहानी झालेली नाही. ही घटना पुसद ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून KTS चालकाविरोधात बस चालकाकडून तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू होती.